आज परम पूजनीय डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी की एक सौ तैंतीसवीं जयंती सारे विश्व में मनाई जा रही है। यहाँ कांदिवली पश्चिम में सम्राट युवा प्रतिष्ठान और उनके महिला मंडल और उनके युवा अध्यक्ष मनीष आरडी जी के समन्वय से ये जयंती हर साल साईनगर में मनाई जाती है। बाबा साहब का इस देश के आज के इतिहास में और आज़ादी के कालों में बहुत बड़ा योगदान एक रहा है। बाबा साहेब इस देश के एक उपकारी पुरुष थे। देश से बड़ा कोई नहीं होता है, लेकिन देश को अपने जीवन का बलिदान दे करके, अपने सिद्धांतों के ऊपर चल करके जिन्होंने देश की सेवा की, ऐसे महापुरुषों में बाबा साहब का बहुत बड़ा स्थान है। और आने वाले कई सालों तक, सैकड़ों सालों तक हम बाबा साहेब इस देश के लिए मार्गदर्शक, उनके विचार और उनका जीवन ये हम सभी के लिए मार्गदर्शक और पूजनीय रहेगा।
जरा सांगा मला.
महा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्वप्रथम त्यांना अभिवादन करतो. सम्राट युवा प्रतिष्ठान हे आमचं मंडळ आहे, संस्था आहे. या संस्थेमध्ये सर्व समाजाची बांधव आहेत, सभासद आहेत. हे सर्व आम्ही त्यांना एकत्र होतो आणि एकत्र होऊन हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. या ठिकाणी सकाळपासून लहान मुलांचे असो, महिलांचे असो, विशेष कार्यक्रम आम्ही आयोजित करतो या ठिकाणी. आणि त्यानंतर संध्याकाळी एक महारॅली आपल्या इथे येते. त्या रॅलीला रॅलीचं आगमन या ठिकाणी होतं. त्याच्यानंतर जल्लोष या ठिकाणी जागेवरती होतो. सकाळी लहान मुलांच्या आता चित्रकला स्पर्धा होतील, त्यानंतरला महिलांसाठी संगीत खुर्ची कार्यक्रम असो, विशेष कार्यक्रम असो, हे सगळे आपण या ठिकाणी साजरे करतो.
अ, संध्याकाळी सा काय तुम्ही काय ठेवल्या, कसं जल्लोष होणार आहे जरा हे बाबासाहेब?
जल्लोष, पुणेरी ढोल आहेत, त्या ढोला ढोल ते लोक सलामी देणार या ठिकाणी बाबासाहेबांना. त्याच्यानंतरला डी जे या ठिकाणी आहे, स्पीकर आहेत. स्पीकरच्या तालावरती फटाके फोडून आम्ही जयंती आनंदाने उत्साहाने साजरी करतो.
मोठा नेता आहे तर बाबासाहेब काय केलं काय केलं?
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे ना कोणी होणार ना कोणी होऊ शकतं. या जगामध्ये, पुऱ्या विश्वामध्ये एकच व्यक्ती आहे ज्यांची एक देवच आम्ही देव म्हणतो. त्या देवाची जयंती ही पुऱ्या विश्वामध्ये एकाच हा देव आहे ज्याची पुऱ्या विश्वामध्ये साजरी केली जाते. आणि ही जयंती म्हणजे त्या पुरुषाबद्दल आमच्या आमची लायकी नाही बोलायची, पण त्यांचं नाव घेणं पण आमची लायकी नाही. ते अशी व्यक्ती होते आणि ते देव बोलू का व्यक्ती बोलू याचा पण विचार येतो. त्यांनी जे अधिकार आणि त्यांनी जे आम्हाला मान सन्मान मिळवून दिला आहे, आम्हालाच नव्हे तर प्रत्येक या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला, महिलांना विशेष करून जे अधिकार मिळवून दिलेत ते अधिकार पुन्हा कोणी इतका शिकणारा व्यक्ती किंवा कोणी व्यक्ती, हे आपल्या देशाचं भाग्य समजूया की अशी व्यक्ती या देशामध्ये जन्मा आली आणि त्यांच्यामुळे हा देश आज लास्टपर्यंत थाटामध्ये आणि पुढे सुद्धा थाटामध्ये उभा राहील.
ख़ास तौर से आज सभी भारतवासियों को नहीं बल्कि पूरे विश्व के सभी लोगों को इस चीज़ का बड़ा गर्व और बड़ा अभिमान होना चाहिए कि विश्व रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जिनकी जयंती सिर्फ भारतवर्ष में नहीं बल्कि दुनिया के हर एक कोने में मनाई जाती है, क्योंकि उनका जो समाज के प्रति जो निर्णय था, उन्होंने जो काम किया है, क्योंकि आप सभी को पता होगा शायद कि हिंदुस्तान में एक समय ऐसा था कि दलित, वंचित या किसी लोगों को पढ़ने के अधिकार नहीं थे. उस वक्त पढ़ा पढ़ लिख कर जो समाज का उद्धार और हर एक तबके के जाति धर्मों के लिए जो उन्होंने काम किया और उस काम के अनुभव पे आज उनको विश्व रत्न और भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर कहा जाता है. और इसीलिए उनकी आज एक सौ तैंतीसवीं जयंती के ऊपर आखे विश्व में सभी बांधवों के लिए आज बहुत ही शुभ संदेश देने के लिए आज सभी को उनको हम लोग उनके जन्मदिन के अवसर पर मंगल शुभकामनाएं देते हैं.